नमस्कार मंडळी, मी मधुश्री, माझे यूट्यूब चॅनल मधुश्रीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आता सध्या गाजराचा सीझन चालू आहे, म्हणलं गाजर हलवाची रेसिपी दाखवूया आणि लेकीची पण डिमांड होती गाजर हलवा बनव म्हणून. तर इथं 1 किलो गाजर स्वच्छ धुवून मी किसून घेतलेले आहेत, कोरडे करून. इथं काजू, बदाम आणि बेदाण्याची भरड पेस्ट करून घेतलेली आहे. भिजू घातले होते 2 तास आणि त्याच्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतलेत. 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. इथे मी माझ्याकडे 12 महिने वेलची पावडर तयार असते, पण नेमकी आता संपली होती आणि करायला वेळ नव्हता. अचानक ठरलं गाजर हलवा, तर मी एक 8-10 वेलचीचे साल काढून ते थोडेसे असे कुटून घेतलेले आहेत, अख्खेच आहेत ते. तूप घेतलेलं आहे अर्धा वाटी. इथे कढई तापवत ठेवलेली आहे. आता आपण हे अर्धा वाटी साजूक तूप ह्याच्यामध्ये घालून घेऊयात कढईमध्ये, गरम कढईमध्ये. आणि तूप व्यवस्थित मेल्ट झालं की आपण त्याच्यामध्ये जी काजू, बदाम आणि बेदाण्याची पेस्ट घालून केलेली आहे, तुम्ही भरड पण टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये कसे हवे तसे चिरून टाकू शकता, पेस्ट टाकू शकता. तर या गरम तुपामध्ये मी वेलची टाकलेली आहे. थोडंसं एक अर्धा सेकंद आपण ती वेलची परतवून घेऊयात. वेलची आपली परतवून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये जी आपण पेस्ट केलेली आहे काजू, बदाम आणि बेदाण्याची, तुम्ही हे अख्खं पण म्हणजे दरदर पण टाकू शकता काजू बदाम वगैरे. आता हे आपल्याला साधारण 1-1.5 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. हे बघा, तूप सुटलेलं आहे आपल्या ह्या पेस्टला. ॲक्च्युली हा मी विना खव्याचा केलेला आहे, त्यामुळे म्हणून मी ही अशी पेस्ट करून टाकली, म्हणजे खवाच घातल्यासारखं लागतो तो. आणि आता हे अख्खे किसलेले गाजर आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मी हळूहळू घालून घेते. आता ह्याच्यामध्ये हे सगळे 1 किलो गाजर खिसलेले ह्याच्यात घालून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेलं आहे हे. त्याच्यामध्ये आपण आता आपली जी वाटीभर साखर आपण घेतलेली आहे ती घालून घेऊया, मिक्स करून घेऊया ते व्यवस्थित. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे साखर घालून. आता साखरेचं पाणी सुटेल, हे याला आपण झाकून ठेवूयात. आता हे साधारण 5 ते 10 मिनिटं हे झाकून ठेवलेलं होतं मी. आपण चेक करूयात. आता हे बघा, पाणी सुटलेलं आहे साखरेचं ह्याला भरपूर. आता हे दूध ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. अर्धा लिटर व्यवस्थित अख्खं दूध घालून घ्यायचं आहे. अर्धा लिटर तुम्ही दूध ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल. मी पुढची रेसिपी खवा घालून सुद्धा दाखवणार आहे गाजर हलव्याची. हा विदाऊट खव्याची दाखवलेली आहे, म्हणूनच मी ते ड्रायफ्रूटची भरड करून त्याच्यामध्ये पेस्ट करून घातलेली आहे. खूप छान लागतो असा, पण सगळ्यांना आवडला, घरामध्ये संपला. आता हे झाकून घेतलेलं आहे मी इथे जवळजवळ 45 मिनिटं झाकून सगळं दूध आणि साखरेचं सुटलेलं पाणी आटवून घेतलेलं आहे. आपलं हे झालेलं आहे.
गाजर हलवा. आता हा आपल्याला थंड करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे व्यवस्थित. गार नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर हे बघा किती छान झालेला आहे गाजर हलवा, व्यवस्थित झालेला आहे घट्ट घट्ट आणि नंतर तो अजून थोडा घट्ट होतो. हे बघा, हा मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवला होता. किती छान रंग आलेला आहे, किती छान झालेला आहे. थोडंसं पाणी राहतं तेवढं चालतं, अंगाबेताचं पाणी. अगदी कोरडा पण खावासा वाटत नाही गाजर हलवा. आता मी हे तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवते. हे बघा किती छान झालेला आहे गाजर हलवा. रंग पण किती छान आलेला आहे. पुढच्या वेळेस मी तुम्हाला खवा घालून कसा करायचा हलवा ह्याची रेसिपी दाखवीन नक्कीच. तर जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. खूप सुंदर झालेला आहे ना हलवा, कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती छान झालेला आहे आणि खव्याची गरज नाही, इतका सुंदर झालेला आहे तो हलवा. Bye bye.